Samyak News. Samyak News.
नीट दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड I I बीचा महानिकाल.
सातशे वीस पैकी सातशे पाच गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान I I B.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Hansini. Samyak news लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
निवडणूक म्हटलं की प्रचाराची रणधुमाळी आलीच आणि प्रचाराची रणधुमाळी करायचं असेल तर कार्यकर्ते हवेच आणि कार्यकर्ते राहण्यासाठी त्यांना पार्टी देणं हे गरजेचंच होऊन बसलेलं आहे. दिवसभर कर्म कर्मचाऱ्यासारखा राब राब राबून हा कार्यकर्ता आपल्या पोटासाठी जेवणाची व्यवस्था होईलच अशी अपेक्षा ठेवतो आणि ही जेवणाची व्यवस्था म्हणजे निवडणुकीच्या काळात चांगल्या हॉटेल ढाब्यावर बसून जेवण करणे आणि मटण, चिकन आणि दारू या सर्व गोष्टी योगाने आल्याच असं आपण आतापर्यंतचा प्रचारात पाहत आलो. परंतु नांदेड जिल्ह्यामध्ये बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार अविनाश भोसीकर यांच्या प्रचारासाठी फिरत असतानाच कार्यकर्त्यांना भूक लागल्यानंतर दुपारच्या वेळेस ते रोडच्या कडेला असलेल्या एका शेतामध्ये झाडाखाली बसून घरून आणलेल्या डब्यावरती ताव मारताना दिसून येत आहेत. ही वंचित बहुजन आघाडीच कार्यकर्ते करू शकतात असे दिसून येत आहे.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.